मित्र हो नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. मी जे आपण काही व्हिडिओ पाठवणार आहे तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण व्हिडिओचा खूप सारा आनंद घेत चाल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत त्या विषयाबद्दल थोडंसं सांगतोच. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधील कृष्णा आंधळे नामक आरोपी आजही फरारच आहे. तो कुठे गेला, कशा पद्धतीने त्यानं पलायन केलं, तो कुठे जाऊन लपला, त्याला कोणी लपवण्यासाठी मदत केली, तो कुठे कुठे जाऊन फिरून आला, या सगळ्या गोष्टींवरती आपण इत्यंभूत माहिती इथून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, संतोष देशमुखांचा खून करणं, त्या खुनाच्या इतका निर्घृणपणे खून तो असणं आणि त्या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी ह्यांना मकोका लागणं किंवा या सगळ्या गोष्टी होणं. परंतु जिथं वाल्मिक कराड सापडतो, जिथं बाकी सगळे कृष्णा आंधळे सोडून बाकी सगळे आरोपी सापडतात, सुदर्शन घुले असेल किंवा एकूणच टीम त्यांची, मग कृष्णा आंधळेवरतीच मेहरबानी का केली, कृष्णा आंधळेलाच का बाहेर ठेवला किंवा त्याच्यावरती का कुठलाच गुन्हा नोंद झालेला नाही किंवा तो का पोलिसांना सापडलेला नाही, तो नक्की गेलाय कुठे? तर मित्रांनो, मागच्याच आपण ज्यावेळेस हे प्रकरण खूप नवीन होतं त्यावेळेस आपण एक अंदाज वर्तवला होता कुंभमेळ्याचा. आता कुंभमेळ्याच्या अंदाजामध्ये तो परफेक्ट बसला, कारण कुंभमेळा आता काहीतरी 4 दिवसानंतर संपतोय. सो कुंभमेळा संपल्याच्या नंतर तो सापडेल का किंवा अजून काही गोष्टी होतील का, याच विषयावरती आपल्याला पुढच्या 5 मिनिटात बोलायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल बोल की भावा हे नेहमी अपडेटमध्ये आणि सबस्क्राईबमध्ये ठेवा. मित्रांनो, ज्यावेळेस संतोष देशमुखांचा खून झाला, त्या खुनानंतर जे मधले आरोपी होते, जे आपापल्या पद्धतीने त्यांनी पलायन केलं. पहिल्यांदा ते बीडमधून पुण्याला आले, पुण्यातून ते भिवंडीला गेले, भिवंडीतून ते गुजरातला गेले आणि गुजरातमध्ये गिरनारी मंदिर, जे खूप मोठं मंदिर आहे आणि खूप काही आख्यायिका असणारं आणि अनेक भक्तांचं श्रद्धास्थान असणारं हे गिरनारी मंदिर आहे. या गिरनारी मंदिरामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि हा कृष्णा आंधळे हे तिघे जवळजवळ महिनाभर वास्तव्यास होते. कमीत कमी महिनाभर तिथं वास्तव्यास होते. तिथून 2 जण अगोदर कृष्णा आंधळे हा पुण्याला मी पैसे घेऊन येतो आणि परत मग आपण जाऊया, अशा काहीतरी त्यांच्या विचारातून तो पुण्यात आला, परंतु तो परत माघारी गेलाच नाही असं सांगितलं जातं. आणि त्याच्यानंतर परत कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी हे दोघं गेले, मात्र हे दोघे पुण्यामध्ये बालेवाडी येथील एका फ्लॅटमध्ये ते सापडले. त्याच्यानंतर पुढे जाऊन एक विषय वाढला, तो म्हणजे कृष्णा आंधळे कुठे गेला, कुठे गेला. तर कृष्णा आंधळे गेला महाकुंभमेळ्यात. आता पण त्यावेळेस सुद्धा अंदाज व्यक्त केला होता की तो महाकुंभ मेळ्यातच गेलेला असावा, कारण सध्या तरी एकमेव तीच जागा अशी होती त्याला होती लपण्यासाठी, किंवा तो कोणाच्याही नजरेत समोर येणार नाही, कोणालाही वाटणार नाही की हा आपल्या नजरेसमोर आहे, गेला, येतोय, जातोय, असं कोणाला काही वाटणार नाही. हे ज्याला समजतं किंवा ज्याच्याबद्दल या गोष्टी क्लिअर समजून पुढे येतात तो कृष्णा आंधळे होता.
त्याच्यामुळे त्यांनी कुंभमेळ्यात जाणं पसंत केलं असावं किंवा केलंच, कारण तो अजूनही सापडलेला नाही. तो बाहेर कुठे जरी असता तरी सापडला असता, परंतु कुंभमेळ्यामध्ये जाऊन जर त्यांनी कुठली वस्त्रहरण वेगळं केलं असेल किंवा त्याची जगण्याची स्टाईल थोडी बदलली असेल किंवा एकूणच सगळा लूक चेंज केला असेल, तर तो कोणाच्या नजरेत पडणार आहे? आणि कुंभमेळा हा भाविकांचा, भक्तांचा नेहमीच सागर लोटलेला आहे तिथं. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी कृष्णा आंधळे कुंभमेळ्यातच आहे का? आणि मग कुंभमेळ्यात असेल तर तो मग अजूनपर्यंत बाहेर का आलेला नव्हता? कारण कुंभमेळा अजूनही संपलेला नव्हता. तर आता कुंभमेळा संपतोय. जर कुंभमेळा संपायच्या अगोदर तो बाहेर येईल आणि कुठेतरी आपलं एक अस्तित्व पुन्हा धडपड करण्याचा तो प्रयत्न करेल. आणि त्या सगळ्या गोष्टींमधून जर तो कुंभमेळ्यातून बाहेर पडला तर आणि तरच तो पोलिसांच्या किंवा या सगळ्यांच्या हाताला लागणार आहे. कारण आता मला वाटतं 26 तारीख काहीतरी शेवट आहे कुंभमेळ्याची, एक्झॅक्ट माहिती नाही मला, पण 26 असेल असं मला वाटतं. 26 तारखेनंतर महाशिवरात्र झाल्यानंतर तो कुंभमेळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. तो कुंभमेळा संपन्न झाल्यानंतर सगळी लोकं जिथून तिथून आपापली पांगणार. पण त्याच्यामध्ये पुन्हा जरी कृष्णा आंधळेला पकडायचा असेल तर त्यांनी पोलिसांनी तिथंच ट्रॅप लावावा. तिथंच ज्या पद्धतीनं कुंभमेळ्यातून लोकं बाहेर पडतात तसं त्यांच्यावरती लक्ष ठेवावं. तर आणि तरच हा कृष्णा आंधळे सापडेल, नाही तर तो तिथूनही कुठे पलायन केलं, हिमालयात गेला, कुठे गेला, तर त्याला पकडणं हे खूप मोठं अशक्य होऊन बसणार आहे. या सगळ्या गोष्टींवरती मित्रांनो, त्याच्यानंतर मग पुढे जाऊन ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांचा खून अनैतिक संबंधातून झाला का, त्यांचे कुणाशी अनैतिक संबंध होते, ह्या सगळ्या गोष्टी भासवण्यासाठी सुद्धा ज्या पोलिसांनी किंवा ज्यांनी जीवाचं रान केलं त्या पोलिसांवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. किंवा ही सगळी लोकं ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस एका चांगल्या व्यक्तीचं कसं चारित्र्य हनन होतं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे कृष्णा आंधळेला पकडणं हे सध्या काळाची खूप मोठी गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस डिपार्टमेंटवरचा विश्वास जर अबाधित ठेवायचा असेल तर त्यांनी कुंभमेळ्यात ट्रॅप लावावा आणि त्या ठिकाणी त्याला पकडून द्यावं. तुम्हाला काय वाटतं? नक्कीच हा कुंभमेळ्यात असेल का? अजून कुठे असेल? तुमची मतं कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.